स्वामी ओम सर्वांना. बऱ्याच ताईंचे मला खूप असे प्रश्न येतात की ताई आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात आपण काही उपाय वेगळे करू शकतो का? आणि त्यातल्या त्यात ना एका ताईंनी मला काल एक कमेंट आली, काल मला एक प्रश्न विचारला की ताई आता पौष महिना आहे आणि पौष महिन्यात आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो, कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकतो, मला नक्की सांगा. कारण असं म्हणतात की पौष महिना हा वर्ज्य मानला जातो किंवा पौष महिन्यात कुठलेही कार्य होत नाही, तर असं नाही आहे. कारण पंचांगानुसार जर का तुम्ही विचार केला तर माझं जे काम आहे ज्यामध्ये मी तुम्हाला पंचांगानुसार ज्या काही गोष्टी असतात, मुहूर्त असतात, हे जर का तुम्हाला काढून हवे असतील तर नक्कीच मी ते तुम्हाला नक्की देऊ शकते. आणि त्यातल्या त्यात जर का विचार केला पौष महिन्याचा, आणि पौष महिना जो 30 तारखेपासून सुरू होत आहे, म्हणजे बघा आता रविवारी उत्तर रात्रे जी अमावस्या चालू होती आणि त्यानंतर जो पौष महिना येतोय, तर बरेच जणांचे असे अंदाज असतात की शुभ कार्य ह्यामध्ये करायचे नाही. आणि त्यातल्या त्यात जर का शुभ कार्य करायचे नाही तर बऱ्याच ताईंचा हाही प्रश्न होता की ताई आम्ही तुमच्याकडनं कुंचम घेतलेला आहे, आम्ही तुमच्याकडून कुंचम घेतलेले आहे, तर कुंचम पूजा, माता लक्ष्मीच्या वेगळ्या वेगळ्या सेवा आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार किंवा एक कोणता तरी गुरुवार आमच्याकडून मिस झाला, म्हणून मग मी तो गुरुवार किंवा त्याचं उद्यापन हे पौष महिन्यातल्या गुरुवारी करू शकते का? तर एक नाही, दोन नाही, 100% नाही, 101% तुम्ही पौष महिन्यातल्या ज्या गुरुवारी आहे ते तुम्ही उद्यापन करू शकता. आता बघा आपल्याला 4 गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यात मिळालेले आहेत, पण त्यातल्या त्यात काय झालं, आता काही ताईंना त्यांच्या पिरियड्समुळे किंवा कोणत्या गोष्टीमुळे त्यांना नाही जमलं हे ते गुरुवार करायला, आणि त्यामुळे काय झालं की आता आपल्याला जी पूजा करायची आहे, शेवटचं उद्यापन करायचं आहे, काही जणांचं झालं, काही जणांचं नाही झालं, मग त्यांनी काय करायचं, मग ते सोडता तर येणार नाही, उद्यापन तर करावंच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही पुढचा गुरुवार म्हणजे येणारा जो गुरुवार आहे त्या दिवशी उद्यापन नक्कीच करू शकता, त्यामध्ये काही एक प्रॉब्लेम नाही, नक्की 100% करू शकता. मग कोणतीही पूजा असेल, वैभवलक्ष्मी पूजन असेल किंवा वेगळं काही पूजन असेल, सत्यनारायण पूजन असेल, तुम्हाला सांगते साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसं, गृहप्रवेश अशा बाकीच्या गोष्टीसुद्धा या पौष महिन्यात होतात. त्यामुळे असं काही नाही आहे की तुम्हाला या महिन्यात शुभ कार्य करायचे नाही आहेत, तुम्हाला ह्या महिन्यात कोणतेही कार्य करता येणार आहेत, कारण हा महिना काही अशुभ महिना असं मानला जात नाही. पण हां, काही गोष्टी त्यातल्या त्यात काही दिवस जे असतात त्या दिवसांना अशुभत्व आहे का किंवा भद्रा काळ आहे का अशुभ काळ आहे असं बघून ती दिवस टाळून चांगले दिवस बघितले जातात. आता त्यातला राहिला प्रश्न की ताई आम्ही माता लक्ष्मीची सेवा म्हणा, कुंचम सेवा म्हणा किंवा पोटली सेवा म्हणा किंवा कोणत्याही ज्या गोष्टी असतात त्या करू शकतो का? तर 100 नाही 101% तुम्ही 1000% तुम्ही करू शकता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली मी नवीन आता मकर संक्रांत विशेष अशी ऑफर किंवा ऑफर म्हणण्यापेक्षा असं तुमच्यासाठी एक स्पेशल पॅकेजिंग तुमच्यासाठी मकर संक्रांतीची घेऊन आलेली आहे, आणि ती म्हणजे आपल्या कुंचमची जी तुमच्याबरोबर मला शेअर करायची होती. कारण आता आपला कुंचम जे आहे तुमच्यापर्यंत खूप सुंदर पद्धतीने पोहोचणार आहे. कारण काय झालं, काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळे मला हा स्टेप घ्यावा लागला आणि हा स्टेप माझ्या सगळ्या ताईंसाठी खूप छान आहे, कारण ती वस्तू माझा 100 नाही 101% ही माझी इच्छा असते की वस्तू ही तुमच्यापर्यंत बेस्ट नाही बेस्टेस्ट जावी. त्यामुळे आता आपला कुंचम सेट जो आहे तो पूर्णपणे तुम्हाला अशा बॉक्स पॅकेजिंगमध्ये येणार आहे. त्यामुळे नवीन वर्षाला काहीतरी नवीन करायचं म्हणून ही जी गोष्ट आहे ती आपण केलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर का कुंचम सेट मागवलं तर तुमच्यापर्यंत अशा पद्धतीने हा जो कुंचम सेट आहे तो पूर्णपणे येणार आहे. बघा, अशा पद्धतीचा पूर्णपणे कुंचम सेट तुमच्याकडे येणार आहे. आता या कुंचम सेटमध्ये काय काय असणार आहे आता बघा, इतकी प्रीमियम पॅकेजिंग आपण केलेली आहे. प्रीमियम पॅकेजिंग मग प्रीमियम रेट्स का, तर अजिबात नाही. प्रीमियम पॅकेजिंग आणि हजारो रेट्स 2, 3, 4 हजार अजिबात नाही, अगदी 2000 पण नाही मी तुम्हाला सांगेल. कारण काय आहे, कारण हा सेट हा खूप कमी किमतीत आपण बसवलेला आहे. आणि हे का बसवलं आहे, तर आपल्या काही ताई आहेत ज्यांची परिस्थिती खूप नाही आहे, ज्यांचं म्हणजे हातावरचे पोटावरचे अशी कष्टकरी काम आहेत त्यांचे, शेतातली कामं आहेत आणि अशी भरपूर ताई आहेत ज्यांची फायनान्शियल कंडिशन जी आहे ती खूप काही जास्ती नाही आहे. त्यामुळे त्यांना कमीत कमी रेटमध्ये चांगली बेस्टेस्ट प्रोडक्ट आपण, चांगलं बेस्टेस्ट प्रोडक्ट आपण देऊ शकू अशा पद्धतीने आपण तुमच्यासाठी ही प्रीमियम पॅकेजिंग आणलेली आहे. आणि ही प्रीमियम पॅकेजिंग का, तर तुमची वस्तू यामध्ये व्यवस्थित राहणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी अशा सुंदर पद्धतीने मी ही पॅकेजिंग आणलेली आहे. आणि ह्यामध्ये भरपूर गोष्टींचा विचार केलेला आहे की ज्या वस्तू आहे ज्या तुम्ही पूजन करणार आहे त्या वस्तू कुठे ठेवायच्या, कशा ठेवायच्या, त्याच्यासाठी पण विचार केलेला आहे. त्यानंतर आपली पूजा झाली, मग काही ताईंनी विचारलं, ताई मग मी ते देवाऱ्यात ठेवू का, मी ते कपाटात ठेवू का, देवाखाली काही जागा असते तिथं ठेवू का, तर इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा किंवा आता समजा भरून ठेवू का, तर तुम्ही देवघरात जर का भरून ठेवलं तर तुम्हाला रोज रोज त्याची पूजा करणं जर का शक्य नसेल तर त्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित त्यामध्ये पॅकेजिंग करून ठेवली आणि दर शुक्रवारी पौर्णिमा अशा पद्धतीने तुम्ही जर का बाहेर काढून सेवा केली आणि दुसऱ्या दिवशी उद्यापन झालं, उत्तर पूजा झाली की तुम्ही परत हा बॉक्स ठेवून दिला आणि तुमची वस्तू ठेवून दिली की परत तुम्ही पूजा करायला व्यवस्थित राहाल. म्हणजे तुमची वस्तू जी आहे, कुंचमचा जो पूर्ण सेट आहे तो त्यातल्या त्यातच राहील. आता बऱ्याच ताई मला म्हणतात, ताई माझ्याकडे गोमती चक्र आहे, ताई माझ्याकडे कवड्या आहे, ताई माझ्याकडे कमळगट्टा आहे, माझ्याकडे गुंजा आहे, माझ्याकडे सगळं आहे, मला फक्त हे एक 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 दोन दोन वस्तू द्या. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कोणत्याही पूजेमध्ये असं म्हटलं जातं की आता तुम्ही जर का ह्या वस्तू जर का तुम्ही घेताय ना, हा जो सेट तुम्ही घेताय ना, या सेटमध्ये ज्या वस्तू तुम्हाला येणार ना ह्या अभिमंत्रित केलेल्या असतात, ह्या अभिमंत्रित केलेल्या असतात ज्या आम्ही तुम्हाला या सेट बरोबर देतो. या वस्तू अभिमंत्रित केल्यामुळे त्या वस्तू फक्त आणि फक्त कुंचमसाठी वापरायच्या असतात. आता तुमच्याकडे ऑलरेडी कवड्या आहेत, कमळगट्टा आहे, सगळं जर का आहे आणि तुम्ही जर का ऑलरेडी वापरलेल्या वस्तू तुम्ही ह्याच्यामध्ये परत वापरल्या किंवा तुमच्या घरात ऑलरेडी वस्तू आहेत त्या परत वापरल्या आणि मग नंतर ताई म्हणल्या की ताई मला तर काही फरकच जाणवला नाही, ताई मला तर काही त्याच्यामध्ये काही वेगळंच वाटलं नाही. तर कसं असतं ना, जेव्हा तुम्ही संपूर्ण सेट घेता तेव्हा त्या वस्तूमध्ये त्या गोष्टी ठेवून त्याला अभिमंत्रित केलं जातं आणि अभिमंत्रित केल्यानंतर ती वस्तू फक्त आणि फक्त कुंचम सेवेसाठी वापरायची असते. म्हणजे आता जर का मी तुम्हाला माझ्याबद्दल जर का सांगितलं तर माझ्याकडे ज्या कवड्या आहेत त्या देवाऱ्यात कवड्या ठेवलेल्या ह्या वेगळ्या आहेत. कुंचम सेवेबद्दल जर का बघत असाल तर माझ्या ज्या कुंचम सेवेच्या ज्या वस्तू आहेत, मी तुम्हाला सांगेल की माझ्या ज्या कुंचम सेवेच्या वस्तू आहेत त्या मी अशा वेगळ्या पद्धतीने त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे ह्या वेगळ्या वस्तू व्यवस्थित डब्बीत ठेवलेल्या आहेत. आता हे असं वेगळं ठेवू नका, तर जेव्हा मला ती पूजा करायची आहे तेव्हा मी फक्त आणि फक्त ह्यातलं साहित्य घेणार आहे, फक्त आणि फक्त ह्यातल्या कवड्या, ह्यातले गोमती चक्र, ह्यातले लघु नारळ हेच घेणार आहे, कारण हे फक्त माझ्या कुंचमसाठी आहे. ठीक आहे. पण जर का समजा मी देवाजवळच्या त्या वेगळ्या कवड्या घेतल्या, वेगळ्या कमळगट्टाच्या बी घेतल्या, तर त्या त्या साहित्यासाठी किंवा कुंचमच्या सेवेसाठी त्या अभिमंत्रित केलेल्या नाहीये, त्या वेगळ्या पूजेच्या आहेत, त्या माझ्या कुलदेवीच्या नावाच्या आहेत, तर त्या मी ह्याच्यात वापरल्या तर चालेल का, किंवा माझ्याकडे पडू नये मग मी त्या घेतल्या तर चालेल का? तर कसं आहे ना, जेव्हा ही वस्तू तुम्हाला दिली जाते ती व्यवस्थित अभिमंत्रित करून दिली जाते. म्हणून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की कधीही घेताना हा कुंचम सेट हा संपूर्ण घ्या, कारण त्यामध्ये येणारं कुंचम, त्यामध्ये येणारं साहित्य, त्यामध्ये येणारे ज्या बांगड्या असतात, अलंकार असतात, त्यामध्ये येणारे जे रत्न असतात, हे आम्ही आमच्या इथे व्यवस्थित अभिमंत्रित करून देतो. आणि त्याचबरोबर त्यानंतर तुम्ही त्या पूजा जेव्हा करता, त्या ज्या वस्तू वापरता, ते जे साहित्य तुम्ही वापरता, त्या साहित्याचं पुरेपूर 100% तुम्हाला लाभ व्हावा अशी त्यामागे ती गोष्ट असते. आता काही ताई असतात 4 गोष्टी द्या, 4 गोष्टी नका देऊ, असं केल्याने माझं तर काही नुकसान नाहीये, पण माझ्या पद्धतीप्रमाणे मी एक पूर्ण सेट हा अभिमंत्रित करून देत असते आणि त्यानुसार तुम्हाला ते पुढे जाऊन 100 नाही 101% तुम्हाला रिझल्ट द्यावी अशी माझी इच्छा असते. बऱ्याच ताई फक्त कुंचम घेतात, मग एक फक्त की त्यांना फक्त कुंचम ग्लास हवाय, तर फक्त त्यांनी कुंचम घेतलं तर आपण फक्त कुंचम त्यांना अभिमंत्रित करून देतो. पण पूर्ण साहित्य घेतलं तर तुम्हाला फक्त मग तुमच्या घरात ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही न वापरता हा जर का सेट घेतला तर त्या सेटमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या अभिमंत्रित केलेल्या असतात आणि त्याचा प्रभाव त्या कुंचमसाठी बनवलेला असतो आणि त्यामुळे तुम्हाला त्याचे रिझल्ट्स हे चांगल्या पद्धतीने मिळतात. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर का घेत असाल तर व्यवस्थित सेटमध्ये घ्या, म्हणजे तुमच्या वस्तू पण व्यवस्थित राहतील आणि त्या पर्टिक्युलर सेवेसाठी ती पर्टिक्युलर वस्तूच तुम्ही वापरू शकाल. ठीक आहे, तर चला आपण आता उघडून दाखवूया की कसं असणार आहे. तर अशा पद्धतीने ही प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग असणार आहे, त्यामध्ये पूर्ण साहित्य तुम्हाला असं पोटलीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे कुंचम आहे असं प्रॉपर पॅकिंगमध्ये मिळणार आहे. बघा व्यवस्थित तुम्हाला पॅकिंगमध्ये मिळणार आहे. आता हे कुंचम क्लीन करण्याचं ते क्लीनर दे ना मला, त्याचं ते कुंचमचं क्लीनर आहे ना. आता हे कुंचम क्लीन करायचं कसं, तर बरेच जण म्हणतात ताई पितांबरीने घासायचं का, हे करायचं का, काही गरज नाहीये, घासायची गरज नाहीये, ते काळं पडत नाही, जास्ती होत नाही. पितळीचं आहे, जड आहे, खूप सुंदर आहे, अगदी हेवी आहे आणि एकदम सुंदर ह्यावर माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, शंखचक्र नामम असं बनवलेलं आहे. त्यामुळे सुंदर पद्धतीने असं कुंचम तुम्हाला इथे प्लेस करून मिळतं. ठीक आहे, ह्यामध्ये तुमचं सर्व साहित्य, एकूण एक साहित्य तुमचं ह्याच्यामध्ये असतं, सगळ्या गोष्टी तुमच्या ह्याच्यामध्ये असतात. राहिलेल्या वस्तू काय, तर लागणाऱ्या बांगड्या, अलंकार, त्यानंतर पंचरत्न. आता ह्या पंचरत्नांमध्ये 5 रत्न आहे. आता ह्याच्याबरोबर नवरत्न पण आहे. तिथनं नवरत्नाची डबी दे ना, तिथे तिथे आहे बघ, त्याच्या खाली ते बॉक्स आहे ना, हां सगळ्यात खाली नवरत्न सुद्धा येतात. तर तुम्हाला जर का नवरत्न हवे असतील तर तुम्ही नवरत्न सुद्धा घेऊ शकता, पण तुम्हाला ते वेगळं मेन्शन करावं लागेल की ताई आम्हाला नवरत्न हवे आहेत, तर नवरत्न पण पंचरत्न ह्याबरोबर येतातच. त्याबरोबर प्लेट येते, कुंचम सेवा करण्यासाठी तुम्हाला प्लेट येते, जे मी दरवेळेस तुम्हाला सांगते. आता ही प्लेट सुद्धा ह्या कुंचमसाठी वेगळी अशी त्यामध्ये अभिमंत्रित करून तुम्हाला पूजेसाठी ठेवलेल्या असतात. त्यानंतर बघा, सुंदर असं वस्त्र आपण सगळ्या देवांसाठी एकत्र, म्हणजे आता समजा एखाद्याचे कपडे आहे किंवा एखाद्याचं आसन आहे, तर सगळ्यांना वापरलं तर चालेल का हो? नाही चालणार ना. ज्याच्या त्याच्यासाठी त्याचं व्यवस्थित त्याचं वेगळंच आसन असायला हवं ना. आणि देवाचं तर देवाचं स्पेसिफिक देवांचं आसन त्यांचं त्यांचंच आपण वापरायला हवं. म्हणून स्पेसिफिकली कुंचम सेवेसाठी महालक्ष्मीसाठी आपण लाल रंगाचं असं कमळाचं आसन देतो. याच्यावर तुम्ही बघितलं असेल तर कमळ आकार केलेला आहे, मग ते कमळाचं आसन, इथे सगळ्या गोष्टी कमळाशी रिलेटेड आहे, तुम्ही बघू शकता. इवन ही प्लेट सुद्धा तुम्ही बघू शकता, या प्लेटमध्ये सुद्धा आपण कमळ डिझाईन बनवून घेतलेली आहे. मग मला सांगा, एवढ्या छान गोष्टी, एवढ्या सगळ्या गोष्टी कस्टमाइज करून आपण तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. म्हणजे कमळाचं वस्त्र, कमळाची प्लेट, त्याचबरोबर कमळात बसलेली महालक्ष्मीला त्या कुंचम सेवेसाठी लागणारे स्तोत्र, मंत्र, अष्टक, या सगळ्या गोष्टी, ही कुंचम सेवेसाठी पुस्तक, हे सगळं घरपोच, म्हणजे तुम्हाला घर बसल्या हे सगळं मिळणार आहे. त्यानंतर लागणारे अलंकार, रत्न, त्यानंतर इथे आहे नवीन नवरत्न. हे नवरत्न सेटमध्ये नाही, हे वेगळे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ह्या बॅगमध्ये तुम्हाला पूजेसाठी लागणारे साहित्य, मी तुम्हाला सांगेल हे सगळे एकत्रितच घ्या, कारण तुमच्या घरातल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही ज्या सेवेसाठी वापरता त्या सेवेसाठीच वापरा, कारण ह्यासाठी वेगळे साहित्य आपण अभिमंत्रित करून देतो. ठीक आहे, तर ही जी पोटली आहे, या पोटलीमध्ये ही पोटली आपण विशेष बघा लाल रंगाचीच केलेली आहे, कारण कसं आहे, लाल रंग हा महालक्ष्मीला आकर्षित करतो, लाल रंग हा महालक्ष्मीचा आवडता रंग आहे. त्यामुळे लाल रंगामध्ये ह्या वस्तू ज्या तुम्ही ठेवणार आहात त्या वस्तूमध्ये वाढ होते. लाल रंग महालक्ष्मीला आकर्षित करतो. तिजोरीत तुम्ही या वस्तू ठेवू शकता, तिजोरीत तुम्ही हा बॉक्स ठेवू शकता, कारण महालक्ष्मीच्या सेवेसाठी कधीही जिथे धन, पैसा, दागिने असतात तिथे जर का तिच्या आपण म्हणू शकतो की सेवेच्या वस्तू ठेवल्या तर असं म्हणतात की त्या गोष्टीमध्ये वाढ होते. बऱ्याच वेळेस असं सांगितलं जातं की लाल रंगामध्ये तुमच्या तिजोरीमध्ये लाल रंगाचं वस्त्र ठेवा, तिथे तुम्ही महालक्ष्मीचा फोटो ठेवा, असं सांगितलं जातं. म्हणून आपण स्पेसिफिकली लाल रंगाचीच पोटली करून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला 5 कवड्या, गोमती चक्र, त्यानंतर कमळगट्टा बी, 5 गुंजा, गुंजा खूप महत्त्वाचा आहे, आपण दिलेला आहे. त्यानंतर 5 गोल्डन कॉइन्स ज्यामध्ये श्रीयंत्र आहे, महालक्ष्मी आहे, सिल्वर आणि गोल्डन फुलं आहेत, मोती आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला लघु नारळ जे महालक्ष्मीला श्रीहरी आपण म्हणतो की श्रीफळ, त्या पद्धतीने आवडणारं, माता लक्ष्मीला आवडणारे श्रीफळ म्हणजे आवडणारे आपण म्हणू शकतो की श्रीफळ, कारण विष्णू भगवानांशी आपण ते रिलेट करतो, म्हणून हे जे श्रीफळ आहे, छोटे लघु नारळ आहे ते असणार आहे. भगवान विष्णूंना आवडणारे मोती शंख, मोती शंख तुम्हाला आपण इथे एक देणार आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीला आवडणारी लक्ष्मी कवडी, लाल लक्ष्मी कवडी अशी आपण देणार आहोत. त्यामुळे अशा ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत, ह्या वस्तू तुम्हाला या पोटली बॅगमध्ये बघा, 1, त्यानंतर 2, 3, 4 आणि 5 अशा सगळ्या वस्तू तुम्हाला या पोटलीमध्ये मिळत आहे. कारण ह्यामध्ये तुम्ही त्या फक्त कुंचम सेवेसाठी सांभाळून ठेवू शकता आणि या मधल्या वस्तू ह्या फक्त आणि फक्त कुंचमसाठीच तुम्हाला वापरायच्या आहेत. आणि तुम्ही जर का विचार कराल की ताईनी एवढ्या सगळ्या वस्तू दिल्या आहेत म्हणल्यावर ताई खूप महागात देत असेल किंवा खूप ह्याच्यात देत असेल, तर अजिबात नाही. सगळ्यांच्या कंपॅरिझनमध्ये जर का तुम्ही बघितलं तर आपल्या जवळची पॅकेजिंग ही कधीही सर्वश्रेष्ठ असते. कारण आपला मोटो काय आहे की आपल्या जे काही क्लायंट्स आहेत, आपले कस्टमर आहे किंवा आपल्या ज्या ताई आहेत, आपल्या भगिनी आहेत, त्यांच्यापर्यंत वस्तू ही सुरेख पोहोचावी, त्यांच्यापर्यंत वस्तू ही व्यवस्थित एकदम चांगल्या पद्धतीने पोहोचावी, म्हणून आपण जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत छान गोष्टी पोहोचाव्या अशा पद्धतीचे आपण पॅकेजिंग करत असतो. मग आता पूजा झाली की मी कुंचम कुठे ठेवू, मग ताईंचे प्रश्न असतात, ताई मी देवाऱ्यात ठेवू का, ताई मी तिजोरीत ठेवू का, ताई मी कपाटात ठेवू का? नको ताई, तुम्ही बॉक्समध्ये ठेवा आणि हा बॉक्स व्यवस्थित कुठेतरी ठेवून द्या. तिजोरी तुमच्यानंतर त्यानंतर त्या जे वस्तू आहेत मग इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा पोटलीत ठेवा, पोटली बॉक्समध्ये ठेवा, त्याची प्लेट त्याच्यामध्येच ठेवा, वस्त्र त्याचं त्याच्यामध्येच ठेवा, पुस्तक पण त्याचं त्याच्यामध्येच ठेवा. म्हणजे पुढच्या शुक्रवारी, पुढच्या पौर्णिमेला, पुढच्या अष्टमीला, पुढच्या मंगळवारी फक्त हा बॉक्स काढायचा आणि पूजा करायची. म्हणजे वेगळ्या कुठले कवड्या, वेगळ्या कुठले कमळगट्टा तुम्हाला वापरायची गरज नाही, कारण ह्याच्यातले जे सगळे साहित्य आहे 100 नाही 101% हे अभिमंत्रित करून दिले जातात आणि त्यामुळे तेच साहित्य तुम्हाला पूजेसाठी वापरायचे असतात, कुंचम सेवेसाठी वापरायचे असतात. त्यामुळे तुमचं कुंचम सेट आजच्या आज तुम्ही ऑर्डर करा असं मी सांगेल. चला आता शेवटी तुम्हाला आपलं कुंचम सुंदर असं कुंचम जे आहे ते तुम्हाला उघडून दाखवते आणि कसं आहे ते बघूया आपण. तर बघू शकता इतकं सुंदर कुंचम आहे ज्यावर माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, शंखचक्र नामम आहे आणि ह्याची जाडी बघू शकता किती जाड आहे. तुम्ही बघू शकता ह्याची जाडी किती जाड आहे. त्यानंतर तुम्ही बघाल तर अजिबात हे कुठल्याही प्रकारे हलकं नाही आहे, एकदम जड आहे. आणि अशा पद्धतीने सुंदर हे असं आकाराचं कुंचम हे तुम्हाला कुठेच कोणाकडेच मिळणार नाही. आणि ह्या आकाराचं कुंचम तुम्हाला हे आपल्याकडचं, आपल्या कंपनीचं आपण बनवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याकडचं हे हँडमेड प्रोडक्ट आहे आणि त्यामुळे हे कोणीही अजून तुम्हाला बनवून देऊ शकत नाही. त्यामुळे हे कुंचम आजच्या आज मागवा. मी माझ्या स्टेटसवर, माझ्या कम्युनिटीवर सारखे जे फोटोज किंवा हे टाकत असते, जिथे आपल्याकडे ज्या हजारो ताईंनी कुंचम घेतलेले आहेत त्या ताई फोटो टाकत असतात. जसं मी दरवेळेस तुम्हाला सांगते की शुक्रवार येऊन गेला, गुरुवार, आता मार्गशीर्षातला गुरुवार येऊन गेला की माझा फोन 100% हँग होतो, कारण तिथे सगळ्या ताई महालक्ष्मीची सेवा केलेली, कुंचमची सेवा केलेली हे मला पाठवतात. आणि त्यामुळे तुम्हाला मी सांगते 100 नाही 101% आपल्याकडचं कुंचम घेतल्यावर तुमच्या मनातला जो आनंद आहे तो गगनात मावल्याशिवाय राहणार नाही. कारण इतकी सुंदर अशी आपली सर्व्हिस म्हणा, आपलं प्रोडक्ट म्हणा, आपली क्वालिटी म्हणा, एक नंबर सर्व्हिस आहे. आणि त्यामुळे तुम्ही आपल्या प्रोडक्टपासून, आपल्या क्वालिटीपासून, आपल्या सर्व्हिसपासून कधीच नाराज होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपला कुंचम सेट आजच्या आज ऑर्डर करा आणि लवकरात लवकर ही सेवा करा, कारण तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडीअडचणी, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक अडचणा आहेत, त्या अडचणींपासून दूर व्हायचं असेल, त्या अडचणींपासून आपल्याला लांब जायचं असेल तर तुम्हाला ही सेवा करणे खूप गरजेचे आहे. कारण माता लक्ष्मी ह्या सेवेने भरपूर प्रसन्न होते आणि त्यांना सगळ्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय ती राहत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद जर का हवा असेल तर लवकरात लवकर आपली सेवा जी आहे, ही धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ती करा. आणि मला तुम्ही व्हॉट्सॲपवर तुमची ऑर्डर करू शकता किंवा मला सांगू शकता. त्यामुळे चला, ज्यांना कोणाला हे धनलक्ष्मी कुंचम घ्यायचं असेल त्यांनी फटाफट ऑर्डर करायची आहे आणि मला सांगायचं आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. पण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, बेलवर क्लिक केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.